परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 28 July. परमेश्वर प्राप्तीसाठी आर्तता हे महद्भाग्य. परमार्थ मार्गात आर्ततेची नितांत गरज आहे. लौकिकामधील कोणतीही गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचा जसा ध्यास लागतो तसाच परमात्म प्राप्तीसाठी ध्यास लागणे, तशी आर्तता निर्माण होणे आवश्यक आहे. हे परमेश्वरा, माझे तुझ्या वाचून अन्य कोणीही नाही, तूच मला या संसार सागरातून उद्धरून ने, असा टाहो भक्ताने फोडायला हवा. परमेश्वरासाठी डोळ्यातून अश्रुधारा वाहायला हव्यात. आर्तता निर्माण होणे हे भाग्याचे लक्षण आहे. आर्ततेचा परमोच्च बिंदू जीवनात यावा लागतो, त्यानंतरच परमात्मा भेटी होऊ शकते. पाणी उकळण्यासाठी पाण्याला आच दिल्यावर त्याचा उत्कलन बिंदू यावा लागतो, तेव्हाच पाणी उकळते. त्याचप्रमाणे मुमुक्षत्व लाभणे हे भाग्य आणि मग तो जीव परमेश्वर प्राप्तीसाठी आर्त होणे हे महद्भाग्य. कधीकधी साधकाला साधना करत असताना अशी आर्तता निर्माण होते. साधकाला वाटते, आपण इतके प्रयत्न करतो आहोत, अजून परमेश्वर का भेटत नाही? आपल्या अल्पशक्तीची जाणीव त्याला होते. सारे काही ठीक असूनही हुरहुर वाटत राहते. उन्हाळ्याच्या शेवटी शेवटी कधी एकदा पाऊस पडतोय आणि थंडावा मिळतोय असे वाटते. तशाच प्रकारे परमेश्वराकरता निर्माण झालेली आर्तता असते. आर्ततेला मोराच्या ओरडण्याची उपमा देतात, त्याला केका म्हणतात. मेघांसाठी आर्त होऊन मोर ओरडतो. पाऊस पडला की आनंदभराने तो पिसारा फुलवतो, नाचतो. भक्ताने भगवंतासाठी आर्ततेने हाका मारल्यावर भगवंत भक्तासाठी धावून येतो, त्याच्यावर कृपा वर्षाव करतो. या कृपेची प्रचिती शांती समाधानाच्या रूपाने साधकाला येते. या आर्ततेचा अनुभव सर्व संतांनी घेतलेला दिसतो. पूजनीय गुरुदेव रानडे यांच्या साधना काळात ते रात्र रात्र रडल्याने त्यांच्या उशा भिजायच्या. पूजनीय स्वामी माधवनाथ पूजा करताना परमेश्वरासाठी टाहो फोडायचे, रामरायाला कळवळून हाका मारायचे. नामदेव महाराज म्हणतात, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, येई रखुमाईच्या वरा हात देई या पामरा.
संत भगवंतांसाठी आर्त होतात आणि आर्ततेतूनच पुढे ते ज्ञानाच्या भूमिकेवर येतात. रामकृष्ण परमहंस या आर्ततेविषयी म्हणत असत, दोन पैसे गेले तर लोक घागरभर अश्रू ढाळतात, पण भगवंत प्राप्त होत नाही. आपले आयुष्य वाया जाते आहे, म्हणून दोन अश्रूही ढाळणार नाहीत. सर्वसाधारण लोक एखाद्या संकट प्रसंगी तेवढ्या काळापुरते परमेश्वराला हाक मारतील, परंतु परिस्थिती कशीही असो, आपण जर भगवंतांची आळवणी आराधना करत राहिलो तर कोणतेही संकट हे संकट वाटणारच नाही. उलट त्या संकटाला आपण सहज सामोरे जाऊ शकू. दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोय, जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय, असे कबीरजी विचारतात. साधकाने परमेश्वर प्राप्तीसाठी आर्ततेने, उत्कटतेने आणि प्रेमभराने नित्य साधना करत राहावी. परमेश्वराला, सद्गुरूंना मनापासून हाका माराव्यात, त्यांचा धावा करावा. स्वामी माधवनाथ म्हणतात, तव कृपेची घालुनी पाखर, रक्षी रक्षी या मना अनावर, लावी त्या तव स्मरणी निरंतर, सार्थक करीती वेळा, स्वामी सांभाळी या बाळा. माधव ऐसा दीन होऊनी, हाकारी तुझ मनापासुनी, काय ऐकसी पाहसी दुरुनी, धाव धाव प्रेमळा, स्वामी सांभाळी या बाळा. अशा प्रकारे प्रभूचरणी शरणागत होऊन हाक मारली तर तो प्रभूच सद्गुरूंच्या रूपाने निश्चित धावून येतो आणि भक्ताला भेटतो, त्याला आपल्याशी एकरूप करून घेतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.